हा हॅलो एस क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे तर चला आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत तरी असे वरचे वरचे सालं काढून घ्यायचे किसून घ्यायचे ह्या अशा पद्धतीने इथे मी अर्धा लिटर दूध आणलेलं आहे एक दूध बॅग आणि आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे इथे बघू शकता दोन तीन चमचे आपण तूप टाकून घेतलेलं आहे तुम्ही इथे बघू शकता जास्त हे खलपत्यामध्ये आता विलायची आपण कुटून घेणार आहोत तरी ते बघू शकता तूप आपला असं छान गरम झालेलं आहे आता त्याच्यामध्ये आपण प्रथम विलायची टाकून घेऊयात आणि नंतर काजू बदामची पेस्ट काजू बदाम टाकून ते त्याला थोडेसे परतून घ्यायचे लगेच आता आपण हा गाजराचा पीठ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे ते जवळ नाही म्हणून पटकन टाकायचं आपण गाजर पूर्ण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परतून घ्यायचं आहे सगळं तुपामध्ये अशा पद्धतीचे गाजरचा हवा खूप छान लागतो हे गाजर असा इच्छा तर सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये तुपामध्ये त्याला सतत असा हलवा तरायचं आहे हलवत राहायचं आहे पूर्ण बाजूने आपलं गाजराचा केस की सहा शिजवा गेला पाहिजे या पद्धतीने त्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आधी त्याला हलवा घालवण्यासाठी आता आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे तुम्ही आपण एक वाटी साखर टाकून घ्यायची पूर्ण हे परतून झालं की आणि त्याला छान साखर टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे पण आपल्या साखर छान मिक्स करून झालेल्या आहे साखरेचा पाक त्याच्यामध्ये छान असा झालेला आहे पाच दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत छान ठेवून झाकून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे कमी गॅस करून तर आता आपण आणि आपला गाजराचा कीस पण छान असा शिजवून झालेला आहे तर आपण दूध टाकून घ्यायचं आहे त्याच्यात थोडं थोडं करून आपण एक ग्लास दूध टाकून घ्यायचे हे दुधामध्ये छान असं शिजून घ्यायचं आहे ह्या अशा पद्धतीने दूध दूध टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला परत आपण शिजू द्यायचं आहे तर असा आपला छान असा गाजराचा तयार होतो दहा पंधरा मिनटा पण याला छान असं त्याच्यात शिजवून घ्यायचं त्याला असं दोन तीन मिनटांनी असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे हे दूध आटेपर्यंत परत त्याच्यावर आपण झाकण ठेवून घ्यायचं आणि याला छान दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे तर असा छान असा स्वादिष्ट आपला हलवा तयार होतो तर इथे बघू शकता दहा पंधरा मिनटामध्ये आपला शकता असा छान आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे तर अशा पद्धतीचा हलवा तुम्ही पण नक्की करून बघा जर माझी व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मस्त खा आणि स्वस्थ राहा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत बाय